ठाण्यात प्रियंका चतुर्वेदी यांच्या विरोधात महिला आघाडीचे आंदोलन. ठाण्यामध्ये आज शिवसेना महिला आघाडीच्या वतीने प्रियंका चतुर्वेदी यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. शिवसेना ठाकरे गटाच्या राज्यसभा खासदार प्रियंका चतुर्वेदी यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरोधात वादग्रस्त विधान केलं. या विरोधात शिवसेना महिला आघाडीच्या कार्यकर्त्या आक्रमक झाल्यात. आज आनंद आश्रम इथे ठाणे जिल्हा महिला आघाडी प्रमुख मीनाक्षी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली प्रियंका चतुर्वेदी यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. प्रियंका चतुर्वेदी ही वारंवार स्वीकार शिंदे यांच्याबद्दल किंवा एकनाथ शिंदे यांच्याबद्दल बोलत असतात, परंतु त्यांच्या कामाची व्याप्ती पाहता यांची बोलण्याची पात्रता नाही. यापुढे जर त्या ठाण्यात फिरताना दिसल्या आणि काही बोलल्या तर महिला आघाडी त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, अशी प्रतिक्रिया महिला आघाडी प्रमुख मीनाक्षी शिंदे यांनी यावेळी दिलाय. Bureau report, Tej Marathi news.
मला असं वाटतं की खासदार श्रीकांत शिंदे यांच्या कामाची जर व्याप्ती बघितली तर गेल्या 10 वर्षात त्यांनी जे काम केलेलं आहे, तर जे 50 वर्ष राजकारणामध्ये ते करू शकलेले नाही, असं काम त्यांनी 10 वर्षात केलेलं आहे आणि त्याच्यामुळे उबाठा गटातले लोक वैफल्यग्रस्त झालेले आहेत आणि त्यांच्याकडे बोलायला मुद्दे नाही, त्यांच्याकडे विजनरी असं काय त्यांचं हे नाही आहे आणि काय काम दाखवणार? आणि त्याच्यामुळे अशा प्रकारचं वैफल्यग्रस्त विधान करून ते समाजामध्ये एक हे पसरवण्याचा प्रयत्न करतात. पण मला असं वाटतं मुख्यमंत्री हे आपल्या कामाने उत्तर देत आहेत आणि खासदार पण आपल्या कामाने उत्तर देत आहेत. प्रत्येक वेळी काहीतरी टीका करायचं, काहीतरी मीडियासमोर यायचं. मला असं वाटतं की हे जी बाहेरनं आलेली मंडळी आहेत त्यांना निष्ठा काय हे माहिती नाही. मुळात ते शिवसैनिक नाही आहेत. जसं त्यांनी सांगितलं की श्रीकांत शिंदेच्याबद्दल त्यांनी बापाचं जे विधान केलेलं आहे ते आता आम्ही बोलू शकत नाही. पण मला असं वाटतं तिला एक प्रश्न आहे की तुमचे किती बाप आहेत? कारण श्रीकांत शिंदेकडे तर बाप आहे काम करण्यासाठी, तुमच्याकडे किती बाप आहेत? कारण तुम्ही बरेचसे पक्ष सोडून उबाठा गटामध्ये आलेले आहेत आणि अशा प्रकारचे विधान फक्त गल्लीबोळात करू शकता. आता ह्याच्या पुढे त्या ठाण्यात जर कुठे फिरतील तर महिला आघाडी त्यांना चोख उत्तर देईल. लेकिन आपके पास कितने बाप है, ये आप पहले दिखा दो करके.
मैडम, लेकिन जिस तरीके से सांसद जब शपथ लेते हैं, उस दौरान कहते हैं कि मेरे द्वारा किसी भी रहने वालों को करना चाहोगे उस बारे में?
मेरे ख्याल से ये जो ऊपरे लोग हैं, जो बाहर से आए हैं और डायरेक्टली उनको वसीले से जो पद मिला है, तो उनको सांसद का जो महत्व है वो मालूम नहीं है. इसके वजह से ऐसे वादग्रस्त विधान वो बार बार कर रहे हैं. अगर उन्होंने शपथ लिया है तो शपथ का भी किधर भी अपमान कर रहे हैं उन लोग.
आपके माध्यम से कोई क्या कुछ मैसेज देना चाहोगे, किस तरीके से सुधार करना चाहिए अपने अंदर, क्या कुछ भाषण का इस्तेमाल करना चाहिए?
मेरे ख्याल से सुधार करने की ज़रूरत नहीं पड़ेगी, क्योंकि अभी घर पे ही बैठना है सब लोगों को. उबाठा गट तो अभी तो ख़त्म ही होने वाली है, तो घर में बैठ के उन लोग अभी एक तो हरिद्वार चले जाए, नहीं तो भजन करते बैठे, यही काम बाकी है. तो सुधार करने की मेरे ख्याल से ज़रूरत नहीं उनको.